नमस्कार, आज आपण एक वाटी तांदळाचं पीठ वापरून एकदम छान जसा बाजारात भेटतो तसाच मऊ आणि स्पंजी असा तांदळाच्या पिठाचा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आणि हा ढोकळा तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी आणि एकदम जाळीदार असा झालेला आहे. जसा बाजारात भेटतो सेम तसाच झालेला आहे. इतकी सोपी पद्धत सांगितलेली आहे ना की अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी बनवत असताना तर अजिबात चुकणार नाही, एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इतका छान इतका स्पंजी असा झालेला आहे. आता मुलांना शाळेला सुट्ट्या सुरू लागलेल्या आहे. आता मुलांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये काहीतरी वेगवेगळं असं मुलांना खायला दिलं तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. चला तर मग असाच आपण झटपट तयार होणार ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता हा ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायचं एक मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही कुठलंही तांदळाचं पीठ घेतलं तरी पण चालेल, तयार घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि सुरुवातीलाच कुठली पण एखादी वाटी सेट करायची आणि त्यानंच माप घ्यायचं, म्हणजे ढोकळा अजिबात चुकणार नाही. तर मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता त्याच वाटीने इथं अर्धी वाटी बारीक रवा घेतलेले आहे. तुम्ही एक वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटीत रवा घेतला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. पण मी इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तो रवासुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने इथं एक वाटी दही घेतलेले आहे. दही जास्तही आंबट घ्यायचं नाही किंवा जास्त पण नाही घ्यायचं, आपलं मीडियममध्ये आंबट घ्यायचं. तर हे दही इथं मी टाकून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने दही घेतले त्याच वाटीने असं वाटी धुवून ते दह्याचं इथं मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेले. तर पाणी लागेल तसं याच्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं आणि आपल्याला हे बॅटर मिक्सरला असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरला मी असं फिरवून घेतलेले आणि आणखी एक वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतले. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्या वाटीने आणखी एक वाटी इथं पाणी टाकून घेतलेले आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा पद्धतीने झाले. जास्तही पातळ नाही करायचं किंवा जास्तही घट्ट नाही, असंच आपल्याला पाहिजे ते. अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही, जास्तही पातळ नाही करायचं आहे किंवा जास्तही घट्ट नाही करायचं आहे, एकदम मीडियममध्ये हे पीठ आपल्याला पाहिजे अशा पद्धतीनेच. आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये लगेचच आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे चवीनुसारच टाकायचं अंदाजाने आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने नीट मिक्स केल्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेलामुळं हा ढोकळा एकदम असा खाताना घशामध्ये अडकत नाही, मऊसूद असा बनतो. त्यामुळे इथे एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकल्यानंतरसुद्धा एकत्रित असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही.
आता नीट मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं असं त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे रवा मस्त असा फुलतो, त्यामुळे 10 मिनटं असंच आपण मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता जोपर्यंत इथं पीठ मुरतं आहे तोपर्यंत आपल्या इथं एका कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं 1.5 ग्लास इथं पाणी टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये असे आपल्याकडं रिंग असते, अशी रिंग याच्यामध्ये ठेवून घ्यायची किंवा तुमच्याकडे अशी रिंग नसेल ना तर एखादी वाटी तरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं, लगेचच कुकरच्या झाकणाची आपल्याला रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने रिंग आणि शिट्टी काढून घ्यायचे आणि कुकरमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे मीडियम गॅसवरती. आता जोपर्यंत कुकरमधलं पाणी गरम होते तोपर्यंत काय करायचं की ज्या भांड्यामध्ये आपल्याला dhokla बनवायचा आहे त्या भांड्याला खाली थोडंसं असं तेल लावून घ्यायचे, म्हणजे आपला dhokla अजिबात भांड्याला चिकटत नाही, एकदम सहज काढता येतो. तर मी त्या कुकरच्या भांड्यामध्ये dhokla बनवणार आहे, त्यामुळे मी त्या भांड्याला तेल लावून घेऊ राहिले. तुम्हाला जर ताटामध्ये बनवायचं असेल तर ताटालासुद्धा तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने सगळीकडून आपल्याला तेल लावून घ्यायचे, म्हणजे dhokla अजिबात खाली चिकटत नाही. तर अशा पद्धतीने आता मी या भांड्याला तेल लावून घेतले. आता हे थोडा वेळ साईडला ठेवूया. तर 10 मिनिट झालेले आणि 10 मिनिटांनंतर बघू शकता हे बॅटर पण मस्त असं मुरलेलं आहे. आता परत एकदा व्यवस्थित त्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर नीट मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला 1 चमचा याच्यामध्ये इनो टाकून घ्यायचं आहे. तर इनोचं एक छोटं पाकिट असतं, ते एक पाकिट याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे इनो असा ॲक्टिवेट होतो. आणि पाणी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस एकदम फास्ट करायची, आपल्याला इथं अजिबात थांबायचं नाही. एका डायरेक्शनमध्ये असं फिरवत याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघू शकता किती मस्त असा दुप्पट हा फुलून राहिलेला आहे आपलं बॅटर. इनो टाकल्याबरोबर लगेच याला मस्त अशी जाळी पण आलेली आहे आणि छान बॅटर आपलं मस्त डबल फुलून झाले आहे, तुम्ही बघू शकतात. फास्ट जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट त्याला आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात त्यात हळूवारपणा करायचं नाही. आता लगेच आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतले त्या भांड्यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ओतून घेतलं भांडं थोडंसं खाली असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एअर निघून जाते आणि सगळ्या बाजूने सारखा इथं dhokla फुलतो. आता आपलं पाणीसुद्धा कुकरमधलं एकदम गरम झालेलं आहे. लगेच हे भांडं याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आहे आणि 15 मिनटं हा dhokla आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. आता 15 मिनटानंतर मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 5 मिनटं असाच कुकर थंड होऊ दिलेले आहे आणि 5 मिनटानंतर हे काढून घेतलेले एक भांडं आणि बघू शकता याच्यामध्ये चाकू घालून बघितल्यानंतर अजिबात चाकूला काही बॅटर चिकटत नाही, म्हणजे आपला dhokla मस्त असा बनवून तयार झालेला आहे. आता याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया असंच. तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी इथं फोडणी तयार करून घेऊया. तर एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. नंतर काही कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात, त्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि 1 चमचा इथं साखर टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि या पाण्याला चांगली अशी उकळी आणून घ्यायची आहे. तर बघू शकता चांगली अशी पाण्याला उकळी आलेली आहे. आता ही फोडणी आपली तयार झालेली आहे. आता इथं आपला ढोकळासुद्धा मस्त असा थंड झालेला आहे. आता चाकून याच्या आपल्याला अशा कडा अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या. तर बघू शकता थंड झाल्यानंतर एकदम सहज अशा कडा मोकळ्या होत्यात. आपण याला तेल लावल्यामुळे एकदम सहज हा ढोकळा निघतो. तर अशा पद्धतीने एका ताटामध्ये आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा. तर बघू शकता किती मस्त आणि किती छान असा जाळीदार आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. जसं मार्केटमध्ये भेटतो सेम तसाच झालेला आहे. आता याला चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. आता तुम्हाला कट करण्यावरून समजत असेल किती स्पंज असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. सेम जसा मार्केटमध्ये भेटतो ना सेम तसाच बनवून तयार झालेला आहे. आणि जाळी तर बघू शकता किती छान याला जाळी आलेली आहे. एकदम स्पंजी असा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही जर एकदा तरी अशा पद्धतीने बनवलं आणि तुम्ही दुकानातून आणणारच नाहीत, एवढा छान असा घरीच आपला ढोकळा बनवून तयार होतो आणि एकदम झटपट, कुठल्याही महागाची वस्तू याला लागत नाही आणि खूप छान आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील एवढं छान आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जरी आवडला असेल ना तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता याच्यावरती आपण अशा पद्धतीने तयार केलेल्या ढोकळ्याची आपली फोडणी टाकून घ्यायची आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बघू शकता किती छान आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. अगदी कधी पण खायचं मन झालं तर अगदी झटपट तुम्ही हा ढोकळा बनवून तयार करू शकता. त्याच्यासाठी तांदूळ डाळ भिजवायची अजिबात गरज लागत नाही. तयार तांदळाच्या पिठापासून छान असा स्पंज आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि प्लीज रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केल्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.